लोकसभेसाठी छगन भुजबळांच्या नावाची चर्चा, भुजबळ समर्थक भावूक. नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे मंत्री छगन भुजबळ यांचे नाव चर्चेत असून भुजबळ यांनी लोकसभा निवडणूक लढवावी की नाही, जर भुजबळ यांनी लोकसभा निवडणूक लढवली तर आगामी काळात येवल्याचे प्रतिनिधित्व कोण करणार याबाबत भुजबळ समर्थक व येवलेकरांना नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
प्रथमतः साहेबांना आम्ही जड अंतःकरणाने असं सांगतो की साहेबांनी येवल्यातून जाऊच नाही, कारण आमचं 20 वर्षापासून जे साहेब सांगतील ते असं जे होतं ते यापुढेही राहील. परंतु आमचं एक प्रकारचं नातं म्हणतात ना, ते अतिशय जुळून आलेलं आहे आणि हे नातं आम्हाला तोडायची बिलकुल इच्छा नाही आहे. त्यामुळे साहेबांनी येवला सोडून जाऊ नये असं आम्हाला वाटतं.
जर भुजबळ
येवल्यासाठी साहेबच योग्य आहे आणि साहेबांनी जे काम केलेलं आहे आतापर्यंत, तर हे काम कोणी करू शकत नाही असं दुसरे म्हणजे येवलेकरांची पूर्ण विश्वास बसलेला आहे का येवलेकरांसाठी साहेब महत्त्वाचे आहे, त्यासाठी येवलेकरांसाठी साहेब महत्त्वाचे म्हणून एवढं सांगू.
निवडून गेले तर?
साहेब निवडून गेले तर साहेब जे उमेदवार देतील त्या उमेदवाराचं काम करतील येवलेकर. आणि येवल्यासाठी साहेबांनी जो विकास केलेला आहे हा न विसरणारा विकास आहे.
जे भुजबळ साहेबांची नाशिक लोकसभेसाठी चर्चा चालू आहे प्रत्येक ठिकाणी, परंतु ह्या मतावर आमच्या येवलेकरांचं सगळ्यांचं एक मत आहे की साहेबांनी येवला मतदारसंघ हा सोडू नये. त्याचं कारण गेली 20 वर्षापासून साहेबांची आणि या मतदारसंघाची नाळ जोडलेली आहे. अनेक मोठमोठाले विकास प्रकल्प साहेबांनी इथं आणलेले, काही पूर्ण झालेले, काहींचे कामं चालू आहे आणि ही विकासाची घोडदौड सुरू राहण्यासाठी साहेबांची या मतदारसंघाला गरज आहे. म्हणून सगळ्यांची आमची येवलेकरांची हीच इच्छा आहे का साहेबांनी हा मतदारसंघ सोडू नये. परंतु साहेब हे राष्ट्रीय नेते असल्यामुळे पक्षाला जर साहेबांची गरज भासली आणि पक्षाने जर आग्रहच केला तर भविष्यामध्ये इथे जे स्थानिक उमेदवाराच्या बाबतीत जो विषय येणार आहे तो साहेब भुजबळ साहेब सांगतील तो अंतिम विषय राहील आमच्या सगळ्यांसाठी.
गेल्या 8 दिवसापासून येवला मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये चलबिचल ही होत चाललेली आहे. कारण जसं टीव्हीला भुजबळ साहेबांचं नाव नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये टीव्हीला हेडलाईनला दिसायला लागलं, तसे सर्वसामान्य जनतेमधून पदाधिकाऱ्याकडून काही पदाधिकारी तर संपर्क कार्यालयामध्ये येऊन भेटतात, साहेबांचं काय, साहेब खरोखर जाणार आहे का, कसं होणार आहे, काय होणार आहे, येवल्यामध्ये कोण असणार आहे, कशा पद्धतीने काम करणार आहे. कारण येवला तालुका हा दुष्काळी तालुका आहे. 2004 साली आदरणीय भुजबळ साहेबांनी ह्या येवला मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी पाण्याचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत, या ठिकाणी साठवण तलावाचे प्रश्न मार्गी लागलेले, या ठिकाणी पालखेडचं पाणी नियमितप्रमाणे ह्या गंगासागर असेल, 38 गाव पाणीपुरवठा असेल, या ठिकाणी नियमितप्रमाणे ह्या संपूर्ण येवला मतदारसंघामध्ये 38 गावामध्ये ही योजना होती, ही 62 गावापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करतात.
तर त्यामध्येच 42 गावची भर पडलेली आहे, 17 गावची भर पडलेली आहे. यामध्ये मेळ्याचा बंधाऱ्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच पद्धतीने आत्ताच देवणाचा प्रकल्प मंजूर केलेला आहे. निफाडमध्ये सावरगाव MI tank ह्या पूर्णत्वाला जात आहे. जवळजवळ 25 कोटीचा हा प्रकल्प आहे. असे हे मोठे हजारो हजारो कोटीची कामं आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ह्या मतदारसंघामध्ये चालली आहे. हे मी तर म्हणाल 2004 सालापूर्वी ह्या मतदारसंघामध्ये 78,000 हेक्टरवरती बाजरीचंच पीक घेतलं जात होतं. परंतु आदरणीय भुजबळ साहेब या तालुक्याचं नेतृत्व करायला लागल्यानंतर या ठिकाणी पाण्याचा स्रोत एवढा वाढलेला आहे की जसं 150 वर्षापूर्वी महात्मा ज्योतिराव फुलेंनी पाणी अडवा पाणी जिरवा अशा पद्धतीचं काम केलं, तशाच पद्धतीने आदरणीय भुजबळ साहेबांनी आपला मतदारसंघातील आमदार निधी हा फक्त बंधाऱ्यासाठी पाणी अडवण्यासाठीच त्या ठिकाणी वापरला गेला करणार आहेत. म्हणून पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता फक्त एवढंच पाहते की भुजबळ साहेबांनी याच मतदारसंघामध्ये नेतृत्व करावं अशी सर्वसामान्य जनतेची आणि पदाधिकाऱ्यांची इच्छा आहे.
Loknayak news.